सुरुवात त्या एकमेव निर्मिकाच्या नावानं. आदाब, मी आसिफ खान, Divya sandesh वाहिनीवरील Islam काय आहे या माझ्या कार्यक्रमात आपले हार्दिक स्वागत करतो. लोक हो, संदेष्टा किंवा पैगंबर अशी व्यक्ती असते जिला अल्लाह त्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडतो. जेव्हा अल्लाह एखाद्या व्यक्तीला आपला पैगंबर किंवा संदेष्टा बनवतो तेव्हा तेव्हा त्याच्याकडे अल्लाचा फरिश्ता येतो आणि त्याला याची जाणीव करून देतो. अशा प्रकारे मी अल्लाचा संदेष्टा किंवा पैगंबर आहे यावर त्याचा विश्वास बसतो. त्यानंतर अल्लाह फरिश्ताद्वारे त्याच्यावर आपल्या शिकवणी पाठवतो, जेणेकरून सर्व मानवांना याची जाणीव होईल. संदेष्टा किंवा पैगंबर हा मानव आणि अल्लाह यांच्यात मध्यस्थासारखा असतो. तो अल्लाकडून मार्गदर्शन घेतो आणि लोकांपर्यंत पोहोचवतो. अल्लाने मानवाला बुद्धी दिली, त्याचा वापर करून तो बाह्य गोष्टी समजू शकतो, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत जे जाणून घेण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी हे ज्ञान पुरेसे नसते. सध्याच्या या जगाबद्दलचे बरेचसे अवास्तव वास्तव माणसाच्या तर्कशुद्ध आकलनात येत नाही आणि जोपर्यंत अल्लाह आणि परलोकचा संबंध आहे तो पूर्णपणे या जगाशी, अदृश्य जगाशी संबंधित आहे. म्हणून तो माणसाच्या बुद्धीच्या आकलनापलीकडचा आहे. माणसाची ही उणीव पैगंबर किंवा संदेष्टा दूर करतात. तो परलोकच्या बातम्या देतो, तो वस्तुस्थिती सांगतो आणि अशा प्रकारे तो मानवाला ज्ञान आणि चेतनेच्या प्रकाशात आपल्या जीवनाचा नकाशा तयार करण्यास सक्षम बनवतो आणि यशस्वी जीवन तयार करतो. मानव जेव्हा जगात आला तेव्हापासून पैगंबरही येऊ लागले. प्राचीन काळी आपल्याकडे आलेल्या पैगंबरांची कोणतीच अस्सल नोंद सुरक्षित राहिली नाही आणि त्यानंतरच्या परिस्थितीने त्यांचे व्यक्तिमत्व अनैतिहासिक बनले आणि त्यांचे ग्रंथ देखील ऐतिहासिकदृष्ट्या अप्रमाणिक बनले. शेवटी अल्लाने आदरणीय मोहम्मद सल्लम यांना आपले शेवटचे पैगंबर बनवले. त्यांचा जन्म इतिहासाचे युग संपून प्रिंटिंग प्रेसचे युग म्हणून ओळखले जाणारे युग सुरू होत असताना झाला. अशा प्रकारे आदरणीय मोहम्मद सल्लम यांना अशी सबब सापडली ज्याने त्यांचं व्यक्तिमत्व जगमान्यता प्राप्त झाले आणि त्यांनी आणलेला ग्रंथ म्हणजे कुरआनने सुरक्षित राहून या प्रेसच्या युगात प्रवेश केला आणि त्यात काही बदल करण्याची शक्यता संपली.
आता मी इथेच थांबतो मित्रांनो. इन्शाअल्लाह पुढील विषय घेऊन लवकरच तुमच्या भेटीला पुन्हा येईन. तोपर्यंत जर कोणी Divya sandesh या वाहिनीला सबस्क्राईब केला नसेल तर करा, म्हणजे पुढील व्हिडिओ अपलोड होताच याची सूचना आपल्यापर्यंत पोहोचेल. आपला कमेंट आणि अभिप्राय देणं विसरू नका. याची लिंक इतरांपर्यंत पोहोचवून Divya sandesh इतरांपर्यंत पोहोचण्यास सहकार्य करा. खुदा हाफिज, म्हणजे अल्लाह तुमचा रक्षक होऊ दे. आमीन.